आपल्या भोळ्या स्वभावाचा फायदा घेणाऱ्या फसव्या लोकांशी कसे वागावे या कलियुगामध्ये लोक एकमेकाला किंमतच देत नाही जो चांगला वागतो त्याला देखील चुकीचीच वागणूक मिळत असते जो स्वार्थी नाही त्याला देखील स्वार्थी म्हंटल जात पण बऱ्याच वेळेला जी लोक चांगली असतात मनाने साफ असतात त्याच लोकांची फसवणूक होत असते पण या चांगल्या लोकांचं कसं असतं की समोरच्या व्यक्तीला अतिशय भाव द्यायचा त्यांच्या पाठीमागे सतत पळायचं स्वतःला किंमत नसल्यासारखं दुसऱ्याला किंमत देत बसायचं आणि या स्वभावामुळे सतत आपली फसवणूक होत असते लोक आपल्याला फसवतात त्रास देतात आपला फायदा घेतात तर हे कलयुग आहे आपल्या आजूबाजूला जी काही लोक आहेत ती स्वार्थी आहेत त्यांना फक्त आपलं स्वतःच चा चांगलं कसं करून घ्यायचं दुसऱ्याचा फायदा कसा घ्यायचा हे समजतं आणि आपण आपल्या साध्या स्वभावामुळे त्यांच्या स्वार्थी स्वभावाला बळी पडत असतो तर अशी लोक आपला वापर करून घेतात आणि दुधातून माशी जशी बाजूला करावी तशी लोक आपल्याला वापर करून फेकून देतात आणि यावेळेला त्रास फक्त आपल्यालाच होतो या लोकांना नाही त्यामुळे या व्हिडिओमध्ये अशा काही गोष्टी सांगणार आहे की ज्या तुम्ही आचरणात आणल्या तर लोक तुमचा फायदा कधीच घेणार नाहीत तुम्हाला कधीच फसवणार नाहीत त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि स्वतःला किमती बनवण्यासाठी या गोष्टी स्वतःच्या आचरणात आणा एक चोटे -चोटे तक्रारी करणे सोडा आयुष्यामध्ये तुम्हाला जर नेहमी आनंदी समाधानी यशस्वी होऊन जगायचं असेल तुमचे जीवन योग्यरित्या हँडल करायचं असेल तर छोट्या छोट्या तक्रारी करणे पहिल्यांदा सोडून द्या प्रत्येक व्यक्तीविषयी मनामध्ये एखादी तक्रार ठेवणे प्रत्येकाविषयी काही ना काही कुरगुडी करणे सोडून द्या प्रत्येकाला आपण कसे बरोबर आहोत समोरचा कसा चुकीचा आहे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीला समोरच्याला उत्तर देणे या गोष्टींमध्ये आपण स्वतःची एनर्जी वाया घालवत असतो या गोष्टींनी कोणताच फायदा होत नाही ते भांडण कधीच शांत होत नाही उलट जास्त वाढते आयुष्यामध्ये आपण ज्या गोष्टी सिद्ध करणार आहोत त्या सिद्ध करण्याकडे लक्ष द्या एखादी व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे म्हणून त्या व्यक्तीमध्ये तुम्ही गुंतून स्वतःचे नुकसान करून घेऊ नका स्वतःचे स्वप्न मोठे ठेवा ध्येय मोठे ठेवा आणि विचार देखील तसेच मोठे ठेवा समजा एखाद्या व्यक्तीने तुमचा अपमान केला तर त्याच्याबरोबर तक्रार करत बसू नका त्याच्याशी वाद घालत बसू नका त्याला उत्तर द्या पण तुम्ही स्वतःला जास्त सिद्ध करून न बोलता त्याला शांत करा काही लोकांचे विचारच अतिशय खालच्या थराचे असतात अशा हलक्या विचारांच्या लोकांशी वाद घालून किंवा तक्रार करून आपण आपले विचार देखील हलके करायचे नाहीत थर्ड क्लास लोकांच्या नादी लागून आपण देखील थर्ड क्लास बनत असतो त्यामुळे अशा लोकांशी कधीही वादविवाद करण्याच्या नादी लागू नका दोन सर्वांच्या नजरेत चांगले राहण्याची काहीच गरज नाही त्रिकालवादी सत्य तर हेच आहे की तुम्ही स्वतःला दुसऱ्याच्या नजरेत चांगले बनवायला गेलात तर जगातील सर्वात दुःखी तुम्ही स्वतः असाल कारण आपण कसे जरी वागलो तरी समोरचा व्यक्ती त्याच्या मर्जीनेच आपल्याविषयी मत बनवत असतो प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा वेगळा असतो हे लक्षात घ्या प्रत्येक व्यक्तीच्या आपल्याकडून अपेक्षा निरनिराळ्या असतात मग तुम्ही काय प्रत्येक व्यक्तीच्या स्वभावानुसार अपेक्षेनुसार स्वतःला बदलणार आहात का स्वतःचे आयुष्य म्हणजे खेळण्यातील बाहुला करणार आहात का कोण तुम्हाला मूर्ख उर्मट म्हणेल कोण तुम्हाला शहाणे म्हणेल कोण तुम्हाला भोळे म्हणेल तर कोण तुम्हाला चालाक म्हणेल मग तुम्ही हे ऐकून कधी मूर्ख तर कधी शहाणे होणार आहात का जग काहीही म्हणेल पण तुम्ही कसे आहात ते तुम्ही स्वतः ठरवायचं आहे जगाला खुश ठेवण्याच्या सवयीमुळे तुम्ही स्वतःला कधी विसरून बसाल स्वतःचे अस्तित्व अंधारात ढकलाल ते तुम्हालाच कळणार नाही काही लोकांना तुम्ही असल्याचा त्रास होईल काही लोकांना नसल्याचा काही लोकांना तुमच्या यशाचा त्रास होईल काही लोकांना तुमच्या बोलण्याचा त्रास होईल तर होऊ ना त्यांना त्रास होत आहे म्हणून तुम्ही काय स्वतःला विसरणार आहात का समोरच्या व्यक्तीला तुमचा त्रास होत आहे म्हणून तुम्ही स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही एक लक्षात घ्या आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याला मागे खेचूनच आनंदी होणार असतात जगाला आपण खुश ठेवू शकत नाही प्रत्येकाचे मन आपण जपू शकत नाही त्यामुळे स्वतःला कसे सिद्ध करू शकाल स्वतः यशस्वी कसे व्हाल याकडे लक्ष द्या मग बघा जग आपोआप तुमच्यामुळे खुश होईल स्वतः प्रामाणिक राहा चांगल्या मार्गावर चालत राहा मग बघा जग तुमच्याकडे बघतच राहील तीन प्रत्येकाला स्पष्टीकरण देऊ नका या जगाला तुम्हाला काय हवं आहे याच्याशी काहीच देणं घेणं नाही तर त्यांना तुमच्याकडून काय हवं आहे याच्याशी त्यांना देणं घेणं आहे तुमच्याकडून कोणत्या गोष्टी करून घेता येतील हेच त्यांना माहीत असतं आणि त्या गोष्टी जर तुमच्याकडून नाही मिळाल्या तर ते तुम्हालाच दोष देऊ लागतात मग अशा लोकांना तुम्ही स्वतःबद्दल कधीही स्पष्टीकरण देत बसू नका आपण कसे त्यांना मदत करू शकत नाही किंवा आपण कधी चुकत नाही हे त्यांना पटवून देण्याची काहीच गरज नाही कारण तुम्ही कितीही त्यांना तुमचं मत सांगितलं तरी त्यांना जे बोलायचं आहे तेच बोलणार त्यांचं तुमच्याविषयी जे, जे मत निर्माण झालं आहे ते मत ठाम राहणार तुमच्या स्पष्टीकरणाचा काहीच उपयोग होणार नाही अशी लोक स्वार्थी असतात असतात फसवी अशा लोकांना दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या मताशी भावनांशी काहीही नसतं तर लोकांना ओळखणं अतिशय गरजेचं असतं आणि अशा लोकांना आपण त्यांच्याशी किती चांगले वागत आहोत हे पटवून देण्याचा प्रयत्न म्हणजे व्यर्थच आहे मूर्ख लोकांचे मन जपणे म्हणजे मूर्खाचेच लक्षण आहे त्यामुळे फसव्या लोकांपासून मूर्ख लोकांपासून दूर राहा त्यांना कधीही थो स्वतःबद्दल स्पष्टीकरण किंवा एक्सप्लेन करत बसू नका चार अपेक्षा कमी करा आपल्या मानसिक त्रासाचे खरे कारण समोरच्या व्यक्तीकडून अपेक्षा करणे हेच आहे आपल्याला काय वाटत असते की आपण समोरच्या व्यक्तीशी खूप चांगले वागत आहोत त्याचा चांगला विचार करत आहोत तर त्याने देखील आपल्याशी चांगले वागावे आपला चांगला विचार करावा आणि हीच अपेक्षा आपल्याला आतून खचवत असते आपल्याला कमकुवत बनवत असते जितक्या अपेक्षा जास्त तितका त्रास जास्त ज्या वेळेला आपल्या अपेक्षा पूर्ण होत नाही त्यावेळेला आपण निगेटिव्ह विचार करायला लागतो समोरच्या व्यक्तीकडून आपल्या मर्जीप्रमाणे वागण्याच्या अपेक्षा केल्या तर ते चुकीचं आहे समोरची व्यक्ती त्याच्या मर्जीनेच वागणार त्याच्या मनावर आपण बंधन नाही ठेवू शकत आपण एखाद्याशी नातं प्रामाणिकपणे निभावत असतो तर समोरचा व्यक्ती आपल्याशी स्वार्थासाठी नातं निभावत असतो आपण नात्यामध्ये प्रेम करतो ते ते तर ते लोक आपल्याला फसवण्यासाठी संधी शोधतात मग अशा परिस्थितीत चुकीचा कोण आपण कि समोरचा व्यक्ती तर याचे उत्तर असेल आपणच असतो आपण जे काही समोरच्या व्यक्तीशी वागतो ते आपले कर्म आहे आणि समोरचा व्यक्ती आपल्याशी जे वागतो ते त्याचे कर्म आहे आपण त्याच्याकडून चांगल्या वागण्याच्या अपेक्षा करणे चुकीचे आहे कारण आपण अशा लोकांशी नातं निभावत असतो की जे त्या लायकीचेच नसतात आपण त्यांच्याकडून अपेक्षा करणे सर्वात मोठी चूक असते समोरच्या व्यक्तीकडून आपल्या अपेक्षा पूर्ण नाही झाल्या तर आपण स्वतःला दोष द्यायचा नाही तर स्वतःला आनंदी समाधानी आणि आयुष्यात सिद्ध करून यशस्वी व्हायचं असेल तर सर्वात आधी अपेक्षा करणे सोडून द्या पाच भोळे राहू नका हुशार बना स्वभाव चांगला असणे समोरच्याला समजून घेणे संयमी असणे अतिशय चांगली गोष्ट आहे पण या गोष्टी प्रमाणाबाहेर आपल्या स्वभावात असल्या तर समोरची व्यक्ती आपला फायदा घेऊ शकते या कलियुगामध्ये अतिशय चांगले भोळे असून फायदा नाही कारण अलीकडचे लोक त्या लायकीचेच राहिले नाहीत प्रत्येक वेळेला आपण नातं टिकवण्यासाठी शांत बसत असू समोरच्या व्यक्तीचा स्वभाव जपण्याचा प्रयत्न करत असू प्रत्येक वेळेला आपण स्वतःमध्ये बदल करून समोरच्या व्यक्तीला समजून घेत असू तर समोरचा व्यक्ती तुम्हाला कमकुवत समजायला वेळ लागणार नाही आणि अशा भोळ्या विचारांमुळे लोक तुम्हाला लास्ट स्टेजला जाऊन त्रास देऊ शकतात आणि ज्या वेळेला तुमचा संयम सुटतो आणि तुम्ही त्रास देणाऱ्या व्यक्तीला उत्तर द्यायला त्या वेळेला तुम्हाला उर्मट म्हणून सिद्ध केले जाते जो तुमच्या भावनेचा कदर करतो जो तुमच्या प्रत्येक शब्दाला किंमत देतो जो तुम्हाला समजून घेतो त्याला तुम्ही नक्की किंमत द्या त्याला समजून घ्या पण ज्या लोकांना तुमची कदरच नाही त्या लोकांसमोर झुकण्याची काहीच गरज नाही प्रत्येक वेळेला तुम्ही झुकायला गेलात तर लोक तुम्हाला झिरो समजतील आणि व्हॅल्यू देणार नाहीत त्याचबरोबर तुमचा फायदा देखील घेतील म्हणून अशा लोकांच्या मागे पुढे करण्याची काहीच गरज नाही स्वतःचा स्वभाव भोळसट नसावा अलीकडच्या काळामध्ये भोळे नाही तर हुशार बना तरच तुमचा निभाव लागू शकतो नाही तर नाही सहा प्रत्येकाच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देऊ नका प्रत्येक वेळेला प्रत्येकाच्या प्रश्नाचे उत्तर देण्याची काहीच गरज नाही आपण कोणाच्याही प्रश्नामध्ये बांधील नाही आपण स्वतःच्या मनाचे राजा असले पाहिजे कधीतरी काही लोकांच्या गोष्टी किंवा प्रश्न ऐकून सोडून द्या शांत रहा तुमची शांतता त्यांच्या प्रश्नाचे उत्तर बरोबर असेल काही लोक तुमच्या प्रत्येक गोष्टीवर प्रश्न निर्माण करतील तुमच्या कामावर तुमच्या बोलण्यावर वागण्यावर तुमच्या स्वप्नांवर तुमच्या प्रत्येक गोष्टीवर प्रश्न तयार करतील आणि तुम्हाला कोड्यात टाकतील मग तुम्ही काय स्वतःला सिद्ध करण्यासाठी त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देत बसाल का जर तुम्ही त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देत बसलात तर त्यांचे प्रश्न कधीच संपणार नाहीत उलट तुमची एनर्जी वाया जाईल वेळ वाया जाईल तुमचा ब्रेन काम करण्यालायक राहणार नाही तुमचे मन अस्वस्थ होईल अशा यांच्या निगेटिव्ह प्रश्नामुळेच तुम्ही निगेटिव्ह विचार करायला लागाल स्वतःला कमी समजायला लागाल आयुष्याच्या प्रत्येक वळणावर वेगवेगळ्या वेग स्वभावाचे लोक भेटतील काही चांगले असतील तर काही तुम्हाला त्रास देणारे असतील तुम्हाला मागे खेचणारे असतील काही लोक तुमचा अपमान करतील पण अशा लोकांना हँडल कसे करायचे ते शिका त्यांच्या त्यांच्या कोणत्याच गोष्टीला लगेच करू नका शांत कारण तिरस्काराने भरलेल्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही दिलं तर त्यांच्यात आणि तुमच्यात फरक काय उरला प्रत्येकाला उत्तर देत बसण्यापेक्षा स्वतःला कसं सिद्ध करायचं याकडे लक्ष द्या तुम्हाला शांततेत यशस्वी झालेले पाहून प्रश्न विचारणाऱ्या लोकांना आपोआप त्यांचे उत्तर मिळेल सात प्रत्येकावर विश्वास ठेवू नका समोरच्या व्यक्तीची बोललेली प्रत्येक गोष्ट खरीच असते असं नाही समोरचा दिसणारा व्यक्ती कितीही चांगला बोलत असला तरी त्याच्या मनात आपल्याविषयी चांगलंच आहे असं होत नाही अलीकडच्या काळामध्ये माणसं तोंडावर एक बोलतात आणि पाठीमागे एक बोलतात आपल्याशी वागायचं एक आणि मनात एक उद्देश असतो आपण पुढे गेलेलं या लोकांना पाहत नाही ते आपल्याला मागे खेचण्यासाठी आपल्याशी चांगलं वागण्याचा मुकवटा घालत असतात त्यामुळे प्रत्येकावर विश्वास ठेवून आपली फसवणूक आपण करून घ्यायची नाही प्रत्येक माणसाच्या बोलण्याची पद्धत ओळखायला शिकली पाहिजे काही लोक तर इतके स्वार्थी असतात की त्यांचा स्वार्थ साधेपर्यंत आपल्याशी खूप चांगलं वागतात आपल्या मनात शिरतात आपल्याला खूप गोष्टी सांगतात आणि त्यांचे आपल्याकडून काम झाले मतलब निघाला की आपल्यापासून दूर निघून जातात आपल्याला ओळखायला सुद्धा तयार होत नाही मुकवटा घातलेली लोक ओळखायला शिका काही लोक फक्त आपल्याशी चांगलं बोलत असतात आपल्या चांगल्या गोष्टी आपल्याला सांगत असतात कारण त्यांना आपल्याला गोड बोलून शिक्षा द्यायची असते या लोकांना फक्त आपल्या नुकसान झालेलेच बघायचे असते त्यामुळे ते लोक चांगलं वागण्याचा दिखावा करत असतात तर जी लोक फक्त तो तोंडावर गोड बोलतात ती लोक आपली कधीच शुभचिंतक होऊ शकत नाही खरं तर जी लोक आपल्याला आपल्या चुका समजून सांगतात तीच लोक आपली खरी शुभचिंतक असतात हे समजून घेण्याची गरज आहे त्यामुळे समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवणे अगोदर स्वतःच्या मनाला पटतंय का ते बघा समोरच्याचा विश्वास मिळवणे आणि समोरच्यावर विश्वास ठेवणे या दोन्ही गोष्टी माणसाला योग्य मार्गाने समजल्या पाहिजेत तुम्ही जर प्रत्येकावर विश्वास ठेवायला गेलात तर लोक तुमचाच विश्वासघात करायला फायदा घ्यायला तुम्हाला फसवायला उशीर करणार नाही आठ आपल्या कमकुवत गोष्टी कोणालाही सांगू नका तुम्हाला जर वाटत असेल आपल्याला कोणीही फसवू नये तर आपल्या कमकुवत गोष्टी कोणालाही सांगू नका लोकांना आपण कोणत्या गोष्टीत कमी पडतो आपला वीक पॉइंट काय आहे हे जाणून घेण्याची अतिशय उत्सुकता असते कारण तोच वीक पॉइंट जाणून घेऊन आपल्याला टॉर्चर करण्याचा त्यांचा उद्देश असतो जर तुम्ही खचला असाल किंवा एखादे काम तुम्हाला जमत नसेल आणि ते तुम्ही एखाद्याला सांगितले तर समोरचा सा व्यक्ती तुम्हाला मदत करणार नाही उलट तुम्हाला त्याच त्याच गोष्टी काढून त्रास देण्याचा प्रयत्न करू शकतो हे जग दिसते तितके सरळ नाही आपल्या आजूबाजूला असणारे लोक आपल्याशी प्रामाणिकच असतील असे नाही प्रत्येकाजवळ आपल्या मनातील गोष्ट सांगणे चुकीचे आहे तुम्हाला कशाचं टेन्शन आहे तुम्हाला कोणती अडचण आहे तुम्हाला कशाचा त्रास होत आहे हे जर रडगाणं तुम्ही इतरांना सांगितलं तर लोक ऐकून घेतील पण तुमच्या या गोष्टींची चेष्टा करायला कमी पडणार नाहीत हे नेहमी लक्षात ठेवा त्याचबरोबर तुमची पर्सनल गोष्टीही कधीही कोणालाही सांगू नका नाहीतर फसवणूक झाल्याशिवाय राहणार नाही अशा लोकांना आपल्या पर्सनल गोष्टींचा सार्वजनिक तमाशा कसा करायचा ते बरोबर माहित असत त्यामुळे फसवणूक करणाऱ्या त्रास देणाऱ्या लोकांपासून अतिशय सावध राहण्याची गरज असते कारण तुम्ही लोकांना सांगितलेल्या गोष्टीपासूनच लोक तुमचा फायदा घेऊ शकतात त्यामुळे एकांतात बसा विचार करा रडा स्वतःशी बोला पण इतरांना सांगत फिरू नका आपल्या डोळ्यातील पाणी आपल्याला आणखी खंबीर मजबूत बनवत असते पण तेच डोळ्यातील पाणी बाहेर लोकांना दिसले तर ते लोक आपला फायदा घ्यायला वेळ लावणार नाही तर मित्रमैत्रिणी आपलं आयुष्य जगताना बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्या लक्षात ठेवल्या पाहिजेत काही वेळेला आपले व्यक्तिमत्व आपले मानसिक आरोग्य आपली समाजातील किंमत आपली कुटुंबातील किंमत आपल्या लोकांना जपण्याची कला अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला समजायला हव्यात तरच आपण आयुष्याचा योग्य तो समतोल साधू शकतो आयुष्य जगत असताना आयुष्याच्या प्रत्येक वळणावर प्रत्येक प्रकारची व्यक्ती प्रत्येक प्रकारचे संकट आपल्याला भेटू शकतात तर या संकटांना आणि या त्रास देणाऱ्या लोकांना कसं हँडल करायचं ते आपण शिकले पाहिजे त्रास देणाऱ्या लोकांना किंवा संकटांना घाबरण्याची काहीच गरज नाही कारण व्यक्ती कितीही कमकुवत असला तरी त्याच्यात संकटांना तोंड देण्याची हिम्मत असते येणाऱ्या प्रत्येक वेळेला तोंड देण्याची ताकद प्रत्येकामध्ये असतेच तर मित्रमैत्रिणीनं या कलियुगामध्ये स्वतःला टिकवून ठेवण्यासाठी काही गोष्टी आवर्जून लक्षात घ्या तर मित्रमैत्रिणीनं तुमच्या आयुष्यातील प्रत्येक स्वप्न पूर्ण हो तुमचे मानसिक आरोग्य नेहमी प्रसन्न राहो तुमच्या आयुष्यात येणारे प्रत्येक संकट समस्या यांना तोंड देण्याची हिम्मत तुमच्यामध्ये निर्माण हो तुमचे आयुष्य सुखाने भरभराटीने भरून जावो तुमच्या आयुष्यात प्रत्येक चांगल्या गोष्टीचे यशाचे स्वागत होऊ दे चला तर पुन्हा भेटूया अशाच पॉझिटिव्ह विचारांबरोबर तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका